सुरुवातीला बातमी आहे राजकीय वर्तुळातून. पेंग्विन, अॅनाकोंडा आणि गोमूत्र अशा पद्धतीचं काहीसं राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये रंगताना दिसतंय. मुंबईत आज अॅनाकोंडा येऊन गेला, त्या अॅनाकोंडाला मुंबई गिळायची आहे अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी केंद्रीय मंत्री अमित शहांवर टीका केली. मुंबईत आज अमित शहांच्या हस्ते भाजपच्या कार्यालयाचं भूमिपूजन झालं. या संदर्भात बोलताना ठाकरेंनी जोरदार टीका केली. तर उद्धव ठाकरे हे घरात बसलेला अजगर असल्याचं म्हणत मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी पलटवार केला. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारण तापण्यास सुरुवात झाल्याची चर्चा आहे.
अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं, गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो, नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचं नाही.
दरम्यान उद्धव ठाकरेंच्या या टीकेला बावनकुळेंनी एक्सवर पोस्ट करत जोरदार प्रतिउत्तर दिलं आहे. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात. बावनकुळेंनी हे ट्विट केलं आहे. उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त झालेत असं बावनकुळे म्हणतायत. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर दिवसेंदिवस त्यांचं मानसिक संतुलन ढासळतंय असंही बावनकुळेंनी म्हटलंय. त्याच मानसिक अवस्थेमध्ये आज उद्धव ठाकरेंनी पुन्हा गरळ ओकली. इतरांना अॅनाकोंडा म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंनी स्वतः आरशात बघावं असंही बावनकुळे पुढे लिहितायत. ते घरात बसलेले अजगर आहेत असं बावनकुळेंनी आपल्या या पोस्टमध्ये म्हटलंय. ते फक्त पडून राहतात, दुसऱ्यांच्या मेहनतीवर फुत्कार काढतात असंही पुढे बावनकुळेंनी लिहिलंय. या अजगरानं स्वतःच्या पक्षालाच गिळून टाकलं असं सुद्धा बावनकुळे पुढे लिहितायत. 25 वर्ष मुंबई गिळंकृत केली, तो अजगर आज इतरांवर दोष देतोय असंही पुढे त्यांनी म्हटलंय. अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन टीका केली, तो नीच स्तर आम्ही गाठू शकत नाही असंही बावनकुळेंनी लिहिलंय.
अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं, गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो, नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचं नाही.
दरम्यान तीच मळमळ त्याच उलट्या असं म्हणत शेलारांनी ट्विट करून जोरदार टीका केलेली आहे, तेही पाहूयात. उद्धव ठाकरेंच्या टीकेनंतर शेलारांनी हे ट्विट केलं आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा मुंबईत येऊन गेले, त्याची भीती स्पष्ट दिसत होती असं शेलारांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. एवढंच नवीन सोडलं तर बाकी सगळे तेच ते आणि तेच ते असंही पुढे शेलारांनी म्हटलंय.
तीच रुदाली, तेच रडणं, तीच मळमळ, त्याच उलट्या असं पुढे ते लिहित आहे. त्याच फुशारक्या आणि त्याच वायफाय शब्दांच्या कोट्या, कट्ट गट्ट पट्ट सारखा पानसटपणा ही तोच असं सुद्धा पुढे शेलारांनी लिहिलंय. तर मुंबईमध्ये शिवसेना ठाकरे गटाचा nirdhar melava पार पडला आणि या मेळाव्यामध्ये बोलताना उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला.
पोलिंग एजंट असे असले पाहिजेत की त्याला ती मतदार यादी फोटोनिशी त्याच्या हातात पाहिजे, जे असते, पण फोटो नुसता फोटो बघून नाही तर चेहऱ्यानिशी तो मतदाराला ओळखणाराच माणूस तिकडे पोलिंग एजंट असला पाहिजे. आणि जर का तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये गडबड आहे, हा बोगस आहे, बोगस आहे याची खात्री पटली तर बेलाशक त्याला थोबडवा, बिंदास फटकवा त्याला. कारण जर का आपण सांगून सांगून निवडणूक आयोग दाद देणार नसेल, आयुक्त दाद घेणार नसतील, तर मग लोकशाहीमध्ये आपला अधिकार आहे की बोगस मतदाराला मतदान आम्ही करू देणार नाही. नाही म्हणजे नाही, काय वाटेल ते हो. या दोन व्यापाऱ्यांना जर का असं वाटत असेल की आता 60 वर्ष होऊन गेली, त्यावेळेला जे घडलं ते घडलं, रक्त सांडलं, मराठी माणसांनी बलिदान देऊन मुंबई मिळवली, त्या सांडलेल्या रक्ताची किंमत पैसे मोजून जर हे मुंबई विकत घेऊ पाहत असतील तर यांना मुंबईमध्येच आडवं करून यांच्या इराद्याचं थडगं सुद्धा आपल्याला इकडेच बांधावं लागेल. हे कसले आत्मनिर्भर पुचाट लेखाचे, यांचा राग काय येतो? अरे खुले मैदानात या ना, आहे ना, तुम्ही मर्दाची अवलाद असाल तर मैदानात उघड या, आणि नामर्दाची अवलाद असाल तर मत चोरी करून या. ठरवा आता भाजपने काय करायचं ते. मर्दाची अवलाद आहात की नामर्दाची अवलाद आहोत? आम्ही मर्दाचे आहोत, आम्ही मैदानात लढणारी माणसं आहोत. तुम्ही नामर्दाची अवलाद आहात म्हणून तुम्हाला पक्ष फोडावे लागतायत, नेते चोरावे लागतायत, मतं चोरी करावी लागते आहे. भारतीय जनता पक्ष म्हणजे स्वयंघोषित देशप्रेम्यांची ही बोगस टोळी आहे. उघडपणाने मी सांगतो, बोगस टोळी आहे ही. स्वतः स्वतः देशप्रेमी म्हणून जाहीर करायचं आणि सगळं बोगस देशप्रेम दाखवायचं. आत्मनिर्भर भारत करणारे, आत्मनिर्भर भारत, अजून आत्मनिर्भर भाजप नाही होत. लोक चोरावी लागतात त्यांना, पक्ष फोडावे लागतात, पक्ष चोरावे लागतायत, नेते फोडावे लागतायत, मतं चोरावी लागतायत आणि आत्मनिर्भर, हे कसले आत्मनिर्भर पुचाट लेखाचे.
यांचा राग काय येतो? अरे खुले मैदानात या ना, आहे ना तुम्ही मर्दाची अवलाद असाल तर मैदानात उघड या, आणि नामर्दाची अवलाद असाल तर मत चोरी करून या.
तर दुसरीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या हस्ते मुंबईमध्ये भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाचं भूमिपूजन झालं. यावेळी अमित शहांनी बोलताना राजकारणातील घराणेशाहीवरून विरोधकांवर जोरदार टीका केली. शहांच्या या टीकेचा उद्धव ठाकरेंनी चांगला समाचार घेतला.
जो परिश्रम करता है, पार्टी के सिद्धांतों पर आगे बढ़ता है, जिसके अंदर परफॉर्मेंस करने की ताकत है, वो ही इस पार्टी में बड़ा नेता बन सकता है मित्रों। और हमने ये सिद्ध कर कर रख दिया कि परिवारवादी पार्टियों की पॉलिटिक्स इस देश में नहीं चलेगी।
आलायस ना, कर ना, फोड ना नारळ, डोक्यावर फोड नाही तर दगडावर फोड, एकच आहे. पण ते करताना सुद्धा घराणेशाहीवरती टीका, म्हणजे याचं कार्ट तिकडे क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष झाले ते त्याच्या क्रेडिटने झाले, मेरिटने झाले. आणि घराणेशाही कोणाची? ठाकरेंची. अरे उभा राहून दाखवू समोर. आणि मग त्या अब्दालीला मला सांगायचंय, आम्ही आमच्या आई वडिलांचे ऋण मानणारे घराणेशाहीचे म्हणा किंवा घराण्याच्या परंपरेचे पाईक आहोत, वारसदार आहोत. आता sanjay raut म्हणाले ना तशी तुमची ब्रह्मचार्याची पिलावळ आमची घराणेशाही नाहीये.
दरम्यान लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक या काळामध्ये मतदार याद्यांमध्ये बरेच घोळ झाले असा दावा आदित्य ठाकरेंनी केलाय. एकट्या वरळी मतदारसंघामध्ये 19,333 मतदारांची माहिती आणि तपशिलाबद्दल विसंगती असल्याचा दावा आदित्य ठाकरेंनी केला. मतदाराचं आणि वडिलांचं नाव सारखंच, महिला मतदारांच्या पुढे लिंग पुरुष अशी नोंद, त्याचबरोबर मतदाराचं आडनाव मराठी पण त्याच्या वडिलांचं आडनाव गुजराती असे अनेक घोळ आदित्य ठाकरेंनी शिवसैनिकांना दाखवले.
ही व्यक्ती नरहरी कुलकर्णी डिलीटेड होती. का डिलीटेड होती? कारण मृत झाली, डेड झालंय असं त्यांनी सांगितलं. हीच व्यक्ती यांनी पुनर्जन्म घेतला सेम नावानी आणि मतदान केलं येऊन विधानसभेमध्ये. बरं, आम्ही ह्यांच्या घरी गेलो, चेक करायला गेलो, साधारणपणे खरोखर आहेत नाही आहेत काय, कारण हे ई दिसलं की डेड आहे, पण ही मतदार यादी बदललेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इपिक नंबर हा वेगळा वेगळा झालेला आहे, म्हणजे पुन्हा एकदा ह्यांचं कोणीतरी रजिस्ट्रेशन नव्याने केलेलं आहे.
जेव्हा यादी आपण पाहतो, असे आपल्याला वरळी मतदारसंघांमध्ये 502 मतदार सापडलेले आहेत. म्हणजे वडिलांचं नाव पण तेच आहे किंवा रिलेटिव्हचं पण नाव तेच आहे आणि स्वतःचं पण नाव तेच आहे. हे तर ठळकपणे आपल्याला एक यादी वाचनमध्ये जी आता यादी येईल त्याच्यात तुम्हाला दिसेल ही यादी सगळ्यांकडे आहे.